TELHARA शहरात वाहतूक नियमांचा बट्ट्याबोळ, दुचाकी वाहने मुख्य रस्त्यावर अस्ताव्यस्त स्वरूपात पार्किंग. तेल्हाऱ्यात वाहतुकीचे नियमच नाहीत का? संतप्त नागरिकांचा सवाल. TELHARA शहरात वाढत्या वाहतूक कोंडीमुळे नागरिकांना नाहक त्रास होत असून मेन रोडवरच आणि प्रमुख चौक असलेल्या संत तुकाराम महाराज चौक व टावर चौक येथे नागरिक आपल्या दुचाकी ह्या अस्ताव्यस्त स्वरूपात लावतात. या वाहनांमुळे अनेकांना अडचणींना सामोरे जावे लागते. TELHARA शहरात मेन रोडवर टू व्हीलर पार्किंगमुळे खूप मोठ्या प्रमाणात गर्दी होत असून रस्त्याने ये जा करणाऱ्या नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतो आहे. गर्दीमुळे अपघाताचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालले आहे. नागरिक आपली वाहने रस्त्यातच लावून आपली दैनंदिन कामे करण्याकरिता जातात. याचा नाहक त्रास मात्र नागरिकांना होत असून छोट्या मोठ्या अपघातासह मोठे गंभीर स्वरूपाचे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. वाहनाचे नियम कोणीही सांगत नसल्यामुळे ही स्थिती निर्माण झाली असून नागरिकांनी वाहन नियमांचे पालन करणे गरजेचे आहे. सध्या स्थितीत वाहतूक पोलीस लुप्त झाल्याचे दिसत आहे. वाहतुकीच्या बाबतीत तेल्हारा ठाणेदार यांचा शहरात कोणताही वचक नाही का? TELHARA शहरात वाहतुकीचे नियम नाहीत का? रस्त्याच्या वाढत्या कोंडीमुळे विद्यार्थिनींना तसेच सर्वसामान्य महिलांना व नागरिकांमध्ये संतप्त प्रश्न उपस्थित होत आहेत. नगर परिषद प्रशासनाने रोडवर पार्किंग, पट्टे पार्किंगची सुविधा उपलब्ध करणे तसेच TELHARA police प्रशासनाने नागरिकांना वाहतुकीचे नियम लागू करणे अति आवश्यक झाल्याचे त्रस्त नागरिकांकडून बोलल्या जात आहे. तरी नगर परिषद प्रशासन तथा TELHARA police प्रशासनाने याकडे लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे. DCN news करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.